नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच पाहूया टॉप 30 न्यूज. बेस्टचा आजचा आठवा दिवस असून बेस्टच्या संपावर कालही काहीच तोडगा निघाला नाही. त्यामुळे आज दुपारी हायकोर्टात बेस्ट संपावर पुन्हा सुनावणी होणार असून कृती समिती आणि उच्चस्तरीय समितीच्या बैठकीनंतर संपावर निर्णय घेतला जाणार आहे. संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांना हायकोर्टाने चांगलंच झापलेलं आहे. तुम्ही संप मागे घ्यायला हवा होता असं म्हणत बेस्ट कर्मचाऱ्यांना हायकोर्टाने झापले. तसंच त्रिस्तरीय समिती स्थापनेनंतर संप थांबायला हवा होता असं देखील कोर्टाकडून सांगण्यात आलंय. बेस्टचा संप सुरू असताना राज ठाकरे यांनी वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मात्र फक्त 5च मिनिट दोघांमध्ये चर्चा झाली. सकाळी 11:07 राज ठाकरेंनी वर्षा निवासस्थानी प्रवेश केला आणि 11:15 ते बाहेर पडले. बेस्ट बस कामगारांपाठोपाठ आता राज्यातील एसटी कामगार आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. सरकारने मान्य केलेले 4849 कोटी वाटप पूर्ण न झाल्यास संघर्ष करण्याचा इशारा एसटी कामगार संघटनेने दिलाय. सरकारने वेतन करारावर स्वाक्षरी अद्यापही केलेली नाही. ठाण्याच्या शीळ डायघर परिसरातील महापे रोडवरील भंगार आणि लाकडी फर्निचरच्या गोदामाला भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत 6 बकऱ्या जळून खाक झाल्यात. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. ठाणे तालुक्यामध्ये तहसीलदारांच्या वतीने खाडी किनाऱ्यावर अनधिकृतपणे रेती उत्खनन करणाऱ्या अज्ञात व्यक्तीवर कारवाई करण्यात आली. त्याच्या विरोधात मुंब्रा पोलीस ठाण्यात आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. यावेळी पथकाने मुंब्रा रेती बंदर या ठिकाणी 6 सेक्शन पंप आणि 5 बोटी असा 50 ते 60 लाखांचा मुद्देमाल नष्ट केलेला आहे आणि या प्रकरणी अनधिकृत रेती उपसा करणारे कर्मचारी ठिकाणाहून पळून गेले असून अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. मध्य रेल्वेच्या दादर रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म नंबर 6 वर लोकलमध्ये चढताना 2 महिला पडल्याची घटना घडली. यावेळी प्लॅटफॉर्मवर उपस्थित असणारे RPF constable RK Yadav यांनी महिलांना बाजूला खेचत त्यांचं प्राण वाचवलेत. मुंबईत ठाकरे सिनेमाबाबतच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आणि बाळासाहेबांवर बोलण्यासाठी शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, संजय दत्त, uddhav ठाकरे, सुरेश वाडकर अशी दिग्गज मंडळी एकत्र आली होती. मुंबईमध्ये काँग्रेसची लोकसभा आढावा बैठक पार पडली. या बैठकीत संजय निरुपम यांच्या विरोधात मुंबई काँग्रेसचे नेते आक्रमक झाल्याचं दिसून आलं. या बैठकीत निरुपम यांनी गुरुदास कामत यांच्या उत्तर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली, पण याच जागी कृपाशंकर सिंग निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचंही समोर आलेलं आहे. अंबरनाथमध्ये राष्ट्रवादीची निर्धार परिवर्तन सभा पार पडली. या सभेत बेस्ट कामगारांची सुरू असलेल्या संपाला सेना जबाबदार असल्याचा आरोप भुजबळ यांनी केला. तर बेस्ट कामगारांची अवस्था गिरणी कामगारांसारखी करू नका असा सल्लाही राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी दिलाय.
खोटारड्या भाजपच्या नेतृत्वाखालील केंद्रातील व राज्यातील खोटारड्या सरकारला उखडून फेकण्याची वेळ आली आहे आणि कार्यकर्त्यांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता आता तयारीला लागा, असं माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. भिवंडीमधील निर्धार परिवर्तन सभेदरम्यान ते बोलत होते. मुंबईतील गिरगाव, दादर, जुहू, वर्सोवा, अक्सा, मनोरी आणि गोराई अशा 7 चौपाट्यांवर मुंबईकरांसह देश विदेशातील पर्यटकांची दररोज गर्दी होते. या पार्श्वभूमीवर पर्यटनाला चालना देण्यासाठी पालिकेने मोहीम चौपाटीच्या सुशोभीकरणाचा निर्णय घेतलाय आणि याबाबतचा प्रस्ताव स्थायी समितीच्या बैठकीत मंजुरीसाठी मांडण्यात येणार आहे. किनाऱ्याच्या सौंदर्यीकरणात जुन्या बोटी प्रदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. याशिवाय बोटी आणि जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी शेड देखील उभारण्यात येणार आहे आणि यामुळे पर्यटक मुंबईकरांना समुद्र किनाऱ्यावर कोळी संस्कृतीचं दर्शन घडणार आहे. याशिवाय किल्ल्यांची ऐतिहासिक प्रतिकृतीही तयार करण्यात येणार आहे. नवी मुंबई परिवहन सेवेत देशातील पहिली महिला स्पेशल बस तेजस्विनी दाखल झाली. नवी मुंबईतील महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा, सर्व महिलांना सर्व क्षेत्रात आता महिलांना संधी मिळावी यासाठी पालिकेतर्फे महिला प्रवाशांसाठी 10 बसेसची खरेदी करण्यात आली. या महिला विशेष बसमध्ये चालक आणि वाहक देखील महिलाच असणार आहेत. तर मुंबई लोहमार्ग पोलिसांना 1 फेब्रुवारीला 160 घरं देण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. घाटकोपर येथे आयोजित करण्यात आलेल्या लोहमार्ग वार्षिक कार्यक्रम उत्सव 2019 कार्यक्रमात ते बोलत होते. कला, साहित्य, नाट्य संगीताने नटलेला ठाणे शहराचा 5वा संस्कृती आर्ट फेस्टिवल मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी हजारो ठाणेकरांनी या फेस्टिवलला भरघोस प्रतिसाद दिला. दरम्यान दरवर्षी देण्यात येणारा शिवगौरव पुरस्कार सुप्रसिद्ध अणुवैज्ञानिक डॉक्टर अनिल काकोडकर यांनी गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांच्या हस्ते त्यांना देण्यात आला. वसईच्या औद्योगिक वसाहतीतील कंपन्यांमुळे नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. वसई फाट्यावरील रिचर्ड कंपाऊंडमध्ये कंपनीतील केमिकलयुक्त पाणी सर्व नियम धाब्यावर बसवून थेट नाल्यात सोडलं जात आहे असं समोर आलेलं आहे. गटाराचं केमिकलयुक्त पाणी प्यायल्याने 7 गायी, 10 कुत्रे आणि अनेक पक्ष्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब आता उघड झाली आहे. भिवंडी शहरात होणाऱ्या पाणीपुरवठ्यामध्ये डिसेंबरच्या सुमारासच कपातीस सुरुवात झाली होती. आता त्यासोबतच प्राधिकरणाकडून बुधवारी पाणीपुरवठा बंद ठेवला जात असल्याने शहरात पाणीपुरवठ्याची समस्या गंभीर बनत चालली आहे. यामुळे हतबल झालेल्या congress च्या नगरसेवकांनी महानगरपालिका मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन सुरू केलंय. मुंब्रा कळवा भागात विद्युत खासगीकरणाला स्थानिकांनी तीव्र विरोध दर्शवला असतानाच आता सर्वपक्षीय नेते मंडळींनी टोरंट कंपनीला विरोध केलेला आहे. ठाण्याच्या शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या बैठकीत या नेते मंडळींनी विरोध दर्शवला.
गेल्या अनेक दिवसांपासून जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यात बिबट्याची दहशत वाढत चालली आहे. हा बिबट्या लोकवस्तीत येऊन पाळीव प्राण्यांवर हल्ला करत असून आणखी एका कुत्र्यावर झालेल्या हल्ल्याचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. या घटनेमुळे नागरिक मात्र भयभीत झाले. पर्यटन नगरी म्हणून ओळख असणाऱ्या लोणावळा शहरात पर्यटनासाठी आलेल्या गुजरात येथील पर्यटकांना टायगर पॉईंट या ठिकाणी स्थानिक व्यावसायिकांनी जबर मारहाण केल्याची घटना घडली. घोडेस्वारीसाठी जास्त पैसे मागितल्यावरून ही मारहाण झाली. रिकब ओसवाल असं पुण्यातील बिल्डरचा खून झाल्याची घटना घडली. पुण्यातील या बिल्डरचे हातपाय बांधलेल्या अवस्थेतील मृतदेह भोर तालुक्यातील शिळीम गावाजवळ आढळून आला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. चाकण एमआयडीसीमधील मांगोळे इंगळे येथील कंपनीला आमरण उपोषणाला बसलेल्या 12 कामगारांपैकी एका कामगाराची प्रकृती खालावली आहे. त्याच्यावर चाकण येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. पैशाचा पाऊस पडतो व घरातील आणि व्यवसायाची भरभराट होते असं म्हणून मांडूळ विकणाऱ्या 2 इसमांना गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी जेरबंद केलाय. यांच्याकडून 5 लाख रुपये किमतीचे मांडूळ जप्त करण्यात आलेत. मोठा भांडवली खर्च करून कांद्याची लागवड करून चांगल्या बाजारभावाच्या प्रतीक्षेत असताना कांद्याची साठवणूक केली जाते. मात्र ही साठवणूक करूनही नुकसानच सहन करावं लागत असल्याने शिरूर तालुक्यातील मांडणगाव फराटा येथील एका शेतकऱ्यांनी कांद्याला बाजारात नेण्यापेक्षा शेतात खत म्हणून टाकणंच पसंत केलंय. राज्यासह देशात मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या वाढली आहे. दुचाकी, चारचाकी वाहनांमुळे प्रदूषण वाढलं असून या वाहनांमुळे शारीरिक कसरतही कमी झाली. अशा परिस्थितीत सायकलिंगला प्रोत्साहन देण्यासाठी पुण्यात बायसिकल बसचा प्रयोग करण्यात आलाय. सायकलिंगला प्रोत्साहन देण्यासाठी मिलिंद कुलकर्णी यांनी प्रायोगिक तत्वावर ही बस बनवली आहे. pune मेट्रोत पुण्याचा इतिहास, कला आणि संस्कृतीचं प्रतिबिंब दिसणार आहे. संभाजी पार्क आणि डेक्कन जिमखाना स्थानकात आणि नदीवरील स्कायवॉकमध्ये संगीताच्या प्रतिकृती साकारल्या जाणार आहेत, तर वीणा तबलासह संगीत साहित्याच्या प्रतिकृती दिसणार आहेत. महाराष्ट्र केसरीची मानाची गदा पटकावल्यानंतर बाला रफिक शेखने आता कौतुकांचा वर्षावच त्यावर सुरू आहे. पुण्यातील घुले परिवाराच्या वतीने बालाचा सन्मान करण्यात आला. यावेळी बालाला 11,11,111 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. तर येत्या काळात हिंद केसरी ट्रिपल महिला महाराष्ट्र केसरी बहुमान पटकावण्याचा निश्चय बालाने केलेला आहे. नरखेड तालुक्यातील हिवरमठ शिवारातील शेतातील एका विहिरीत पडलेल्या बिबट्याला जीवनदान देण्यात यश आलेलं आहे आणि 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर रेस्क्यू टीमला बिबट्याला बाहेर काढण्यात यश आलं. भक्ष्याच्या शोधात असताना हा बिबट्या विहिरीत पडल्याचा अंदाज आहे.